आपण ऐकत आहात यो अस्मान् द्वेष्टी भाग पाच. आप्पा चल, उशीर नको, ती बाहुली उचल. समर्थांच्या आवाजात आता एक त्वरा आली होती. ती विद्रूप चेहऱ्याची बाहुली मी उचलली. अपेक्षित इतकी ती जड नव्हती. आम्ही त्या पिंजऱ्याजवळून गेलो तेव्हा मी खाली फरशीवर पडलेल्या आणि आता ओळखण्याच्याही पलीकडे गेलेल्या त्या मृतदेहावर शेवटची नजर टाकली. शरबच्या तावडीत सापडलेल्यांची शेवटी ही अवस्था होत होती. मनातल्या निर्धारातला कठीणपणा जरा कमी झाला असता तर तो या एका दृश्यानं आणि विचारानं पूर्वीपेक्षाही वाढला असता. खरं म्हणजे तो शेरप गडप झाल्याला बराच वेळ झाला होता. एव्हाना त्याची काहीतरी हालचाल व्हायला हवी होती, पण काहीच ऐकू येत नव्हतं, जाणवत नव्हतं. आणि असं काही अनपेक्षित झालं की माणसाच्या मनाचा तोल जातो. कदाचित त्याचा हेतू तोच असेल. त्या तळघरात यायला जायला अनेक वाटा असाव्यात हा समर्थांचा अंदाज खरा ठरला. पली ते मागे राहिले तसा प्रकाश कमी होत होत शेवटी नाहीसा झाला. समर्थांना आता त्यांचा टॉर्च वापरावा लागत होता. तळघरातून अनेक बोळ अंधारात जात होते. कोणता सुरक्षित होता आणि कोणत्या बोळात वाटेत एखादा ट्रॅप किंवा अखेरीस बंद भिंत होती सांगताच येत नव्हतं. एका बोळात आम्ही दहा पंधरा पावलं गेलो. जरा विव्हळण्यासारखा एक आवाज आला. आप्पा जरा इथंच थांब हा, असं मला सांगून समर्थ पुढे गेले. चार पाच मिनिटातच ते परत आले. त्यांना काय दिसलं कोणास ठाऊक, पण त्यांचा चेहरा विलक्षण कठीण झाला होता. इथून वाट नाही, ते म्हणाले आणि आम्ही परत तळघरात आलो. समर्थांना आता जराशी घाई झालेली दिसत होती. ते भराभरा चालत होते आणि आत्ता मला त्यांच्या घाईचं कारण समजलं. आमच्या मागं अंधारातून एक आवाज येत होता. पाठ लागाचाच असावा. पण अस्वस्थ करणारी गोष्ट ही होती की तो आवाज पावलांचा वाटत नव्हता किंवा त्याची व्याख्याच करता येत नव्हती. अंधारातून काहीतरी येत होतं हे खरं. एका वळणापाशी समर्थ थांबले आणि त्यांनी टॉर्चचा प्रकाश मागं टाकला. टॉर्चच्या प्रकाशात तीन बसक्या, बुटक्या, बेडौल, विद्रूप चेहऱ्याच्या बाहुल्या दिसत होत्या. एका प्रकारच्या डुलत्या वेड्या वाकड्या गतीनं पण चलत त्या आमच्या मागोमाग येत होत्या. आता त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव यांत्रिक, निर्जीव नव्हते. हास्यात भेसूरपणा होता. रंगवलेल्या डोळ्यात राक्षसी चकाकी होती. हालचालीत असुरी अधीरता होती. समर्थांनी टॉर्चचा प्रकाश परत पुढं टाकला.
मग त्यांनी टॉर्च माझ्या हातात दिला. माझं तोंड समोर वळवून त्यांनी मला जरासं पुढं ढकललं. आप्पा, मी सांगितलेलं लक्षात ठेव. इथून बाहेर जायचा मार्ग शोधून काढ. मी मागं राहतो. तुझ्या वाटेत काय नैसर्गिक अडथळे येतील तेवढेच, इतर काहीही अनैसर्गिक अभिचाराचे अडथळे येणार नाहीत. जा, वरती ती होडी आहेच, तिथून बंगल्यावर जा. ही बाहुली आतल्या खोलीत ठेव आणि अनंतरावांना तिथं आण. जा. आता त्यांची आज्ञा पाळायलाच हवी होती. समर्थांना एकट्यांना मागं त्या अंधारात त्या अघोरी आकारांशी मुकाबला करावा लागणार होता. पण त्यांनी स्वतःवरच्या संकटाची, स्वतःच्या कष्टांची कधी पर्वा केली होती? एकही शब्द न बोलता मी पुढे निघालो. शेरबला तळघरात काय काय होत आहे याची पूर्ण कल्पना असलीच पाहिजे. त्याचे अगम्य अगणित निरीक्षक ठिकठिकाणी पेरलेले असणारच. हे उघड होतं की तो मला तळघराबाहेर आणि मग बेटावरून जाऊ द्यायला शक्य तितका सर्व विरोध करणार होता. तो ते कसं करणार होता आणि समर्थ त्याचा प्रतिकार कसा करणार होते या गोष्टी माझ्या आकलनापलीकडच्या होत्या. तळघराबाहेरची वाट जरा शोधाशोध केल्यानंतर सापडली. एका भिंतीच्या कोपऱ्यात तो वर वर जाणारा गोलगोल जिना होता. पायऱ्या ओल्या झाल्या होत्या, शेवाळानं बुळबुळीत झाल्या होत्या. ती बाहुली सांभाळून न्यावी लागत होती. मी बेटाच्या पृष्ठभागावर पोहोचलो तेव्हा माझी दमछाक झाली होती. दम घेण्यासाठी अर्धा एक मिनिट थांबलो आणि मग अंदाज घेतला. घराच्या मागच्या बाजूला बराच लांबवर मी आलो होतो. मग आसपासचा शोध घेतला तेव्हा मला समजलं की मी नदीच्या अलीकडे आलो होतो. निदान ती नाव वलवत आणण्याचं अवघड काम तरी वाचलं होतं. मी नावेचं वल्ह जन्मात कधी हातात धरलेलं नाही. अर्थात वेळ आलीच असती तर नाव इकडे आणलीच असती, पण ती यातायात वाचली हे सुदैवच म्हणायला हवं. माझ्या हातावरच्या घड्याळात साडे दहा वाजले होते. पुलावरची वाहतूक आता मंदावली होती. टॅक्सी मिळण्याची शक्यता कमी होती. आमची गाडी नदीच्या किनाऱ्याला होती, पण किल्ल्या समर्थांजवळ होत्या. जवळपासच्या एखाद्या घरात फोन मिळाला तर राहुल सेठला फोन करायचा विचार होता. मी बाहुली हातात घेऊन झाडाझुडपातून वाट काढीत लहान रस्त्यांपर्यंत पोहोचलो. रस्त्यावरची वर्दळ आता जवळजवळ थांबली होती. एखाद दुसराच तुरळक पादचारी भेटत होता. मला दिसत होतं की माझ्या हातातली बाहुली पाहून काहींचे डोळे विस्फारत होते. काही जण थांबून वळून वळून माझ्याकडे पाहत होते. कदाचित ती बाहुली कुठं आड बाजूला नजरेआड ठेवली असती तर माझ्याकडे लोकांचं कमी लक्ष गेलं असतं आणि कामही सोपं झालं असतं. पण समर्थांच्या आतल्या खोलीत पोहोचेपर्यंत बाहुली हातातून क्षणभरही खाली ठेवायची नाही असा माझा निर्धार होता. पहिल्या बंगल्यात फोन नव्हता. दुसऱ्या बंगल्याची घंटा वाजवली. माणसं सधन वाटत होती. दार उघडणारे गृहस्थ स्वतः मालकच असावेत. वयानं चाळीसीच्या आसपासचे असावेत.
कारखानदार किंवा व्यावसायिक, उत्तम उंची सामान. दार उघडताच त्यांची नजर माझ्यावर आणि अर्थात हातातल्या मोठ्या बाहुलीवर गेली. त्यांच्या डोळ्यात आधी आश्चर्य आणि मग संशय आला. ते काहीच बोलले नाहीत. हे शिष्टाचाराला सोडून होतं, पण निकड मला होती. ऐकता का? मला मला एक फोन करायची परवानगी द्याल का? आत्ता या क्षणी? त्यांची नजर अजूनही बाहुलीवरच होती. हो, माझ्या एका परिचितांना गाडी घेऊन बोलावणार आहे, मी म्हणालो. आत्ताच्या वेळी? त्यांची नजर माझ्यावरूनही गेली. समर्थांनी माझ्यावर सोपवलेलं काम महत्त्वाचं होतं. ते स्वतः त्या तळघरात शरबच्या पिशाचिक शक्तीशी झगडत होते. मदतीसाठी आलेल्या एका अभाग्याची सुटका करण्यासाठी त्याच प्रयत्नात आम्ही सकाळपासून सेकंदाची विश्रांती न घेता गुंतलो होतो आणि एक साधा फोन करू द्यायला हा सद्गृहस्थ नाखुश होता. त्याच्यात त्याला कण मात्रही तोशीच पडत नसताना मनात एक संताप जन्माला येत होता. तेव्हाही वाटलं आपण आजवर असं कोणावरही संतापलो नाहीत. संताप होता तो माझ्यासाठी नव्हता, समर्थांसाठी होता, अनंतरावांसाठी होता, संपूर्ण निस्वार्थी होता. आणि व्यक्तिगत त्या माणसापेक्षा त्याच्या मनाच्या घडणीवर, त्याच्या पूर्वग्रह दूषित वर्तनावर होता. सात्विक संताप म्हणत असतात तो हाच असावा. क्षण मात्र माझ्या शरीरातून एखाद्या विजेचा प्रवाह सरसरत गेल्याची मला जाणीव झाली. पण समोरच्या गृहस्थांवर काहीतरी विलक्षण परिणाम झाला होता. एखादा धक्का बसल्यासारखे ते दोन पावलं मागं सरले. दोन तीन औंढा घेतल्यावर त्यांना बोलता आलं. या ना, आत या, करा फोन, ते घोगऱ्या आवाजात म्हणाले. आता मला त्यांच्याकडे लक्ष द्यायलाही फुरसत नव्हती. क्षण क्षण मोलाचा होता. मी राहुल सेठच्या बंगल्यावर फोन लावला. कोणीतरी माळी किंवा पहारेकरी फोनवर आला. शेठना आडवेळी उठवायची त्यांना धास्ती वाटत होती. हे बघ, मी म्हणालो, सेठना सांग आप्पा जोशी फोनवर आहेत. ते एक शब्दही बोलणार नाहीत. या उलट आत्ताच्या आत्ता त्यांच्याकडे गेला नाहीस आणि मला तिथं यावं लागलं तर राहुल सेठ तुला चापकानं मरेपर्यंत फोडून काढतील. फोन बंद करू नकोस, आत्ताच्या आत्ता जा. मी कानाचा फोन काढलाच नाही. तसाच शेजारी उभ्या असलेल्या त्या बंगल्याच्या मालकांकडे वळलो. मी त्यांना सांगणार होतो की मिनिटाभरातच माझं काम होणार आहे. मी त्यांना जास्त त्रास देणार नाही. पण त्यांच्याकडे माझी नजर जाताच लगबगीने पुढे येत ते म्हणाले, मला माफ करा हं, मघाशी मी असं वागायला नको होतं. एक हात वर करून मी त्यांना गप्प केलं आणि म्हणालो, अगदी ऐनवेळी तुमची मदत झाली आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तेवढ्यात फोनवर स्वतः राहुल सेठच आले. आप्पा जोशी का? आल्या आल्या त्यांनी विचारलं. होय, मी आप्पा. काय समर्थांचं काम? होय.
अच्छा, सांगा ना आप्पा. सेठ, गाडी हवी आहे. ओ, कुठं आहात? नक्की पत्ता सांगा. मी बंगल्याच्या मालकांना खुणेनं जवळ बोलावलं आणि फोनवर त्यांच्या बंगल्याचा नक्की पत्ता सांगायला सांगितलं. पत्ता सांगितल्यावर ते मला म्हणाले, तुझ्याशी त्यांना बोलायचं आहे. आप्पा, वीस मिनिटात मी येतो आहे, रस्त्यावरच थांबा. मी फोन खाली ठेवला. बाहुली उचलून बाहेरची वाट धरताच ते गृहस्थ लगबगीने पुढं आले. कॉफी घ्यायला पाच सात मिनिटं आहेत का? सकाळपासूनची दमणूक आत्ता आठवली. समर्थ दिवसच्या दिवस अन्न पाण्या वाचून काढू शकत असत हे मला माहीत होतं, पण माझी गोष्ट वेगळी होती. मुख्य म्हणजे वेळ खरोखरीच होता. कॉफी आणलीत तरी चालेल हे सांगण्यासाठी मी त्यांच्याकडे पाहिलं. माझ्याशी नजरानजर होताच त्यांनी घाईनं नजर फिरवली. त्यांच्यातला बदल आश्चर्यकारक होता. मघाचा मगरूरपणा आणि आत्ताची लगबगीची लाचारी, सर्व संशयास्पद होतं. मनात शंकेची पाल चुकचुकली. शरबचे हात कुठपर्यंत पोहोचतील, तो कोणत्या माध्यमाचा वापर करील, काहीच सांगता येत नव्हतं. कदाचित माझ्या मनातला संशय अस्थानीही असेल, पण आता मला कोणताही धोका नको होता. मी मान नकारार्थी हलवत त्यांना म्हणालो, तुमच्या सूचनेबद्दल आभारी आहे, पण आत्ता नको. तुम्हाला थोडीशी तोशीच पडली, पण माझ्यावर विश्वास ठेवा, ती सत्कारणी पडली आहे. आता मी जातो. त्यांच्या चेहऱ्यावर किंचित राग, जराशी निराशा दिसली का? असेलही, पण मी बाहेरची वाट धरली. बरोबर बारा मिनिटांनी राहुल सेठची प्रचंड काळी गाडी माझ्या जवळ येऊन उभी राहिली. राहुल सेठ मागे होते. त्यांनी दार उघडलं. बाहुलीसह मी आत शिरलो. दार लावून घेता घेता बंगल्याकडे एक नजर टाकली. कोणाची तरी सावली दिसत होती. कदाचित बंगल्याचे मालकही असतील. गाडीनं पाहता पाहता समर्थांचा बंगला गाठला. राहुल सेठ माझ्याबरोबर आत आले. दिवाणखान्याच्या आत एक मोठी खोली होती आणि तिच्याच एका भिंतीत समर्थांच्या त्या खास खोलीचं दार होतं. मोठं चमत्कारिक दार, ज्याच्यात खोटी दारं बसवली होती आणि जे त्याच्या चौकटीसह बाहेर उघडत होतं. ज्या खोलीत मार्तंड, समर्थ यांची निर्णायक गाठ पडली होती, ज्या खोलीत समर्थांनी मावशींना माणसात आणलं होतं, ज्या खोलीत समर्थांनी गंगाधर पंतांच्या नातवाला सात महिन्याच्या वयात शुद्ध केलं होतं. नवल म्हणजे मी अगदी क्वचित त्या खोलीत प्रवेश करीत असे, त्याच बंगल्यात राहत असून सुद्धा.
आता मी ती खोली उघडली. मनात एकदम प्रसन्नता आली. ते असं काहीतरी होतं की ते शब्दांच्या पलीकडचं होतं. प्रत्यक्ष अनुभवल्याखेरीज समजणारच नव्हतं. मनाचा आणि शरीराचा थकवा गळून पडला. मी सर्वत्र एक नजर टाकली. चौरंगासारखी काही आसनं होती. त्यापैकी एक खोलीच्या मध्यभागी ओढत आणलं. त्यावर त्या बाहुलीला ठेवलं. अर्ध काम पुरं झालं होतं. मी बाहेर येऊन माझ्या मागे खोलीचं दार बंद करून घेतलं. राहुल सेठ माझी वाट पाहत हॉलमध्ये बसले होते. आप्पा, समर्थ कुठं आहेत? त्यांच्या आवाजात काळजी होती. आपलं आणखी एक काम व्हायचं आहे राहुल सेठ. वाटेत तुम्हाला सर्व सांगतो, मी म्हणालो. आणि गाडी हॉस्पिटलच्या वाटेवर असताना मी त्यांना सर्व हकीकत अगदी संक्षेपानं सांगितली. काय माणूस आहे, ते अर्धवट स्वगत म्हणाले. त्यांच्या मुलावर प्राणांतिक संकट आलं होतं तेव्हा समर्थांनीच आपल्या शरीराची ढाल करून सर्व आघात स्वतः झेललेले होते. राहुल सेठच्या मुलाला वाचवलं होतं. ते अधिक काय बोलणार. गाडी हॉस्पिटलपाशी पोहोचली. अनंतराव आयसीयूमध्ये होते. त्यांच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता. बाहेरच्या खोलीत कमलाबाई नुसत्या सुन्न चेहऱ्यानं बसल्या होत्या. अनंतरावांना डिस्चार्ज द्यायला तिथले डॉक्टर तयार नव्हते. पण राहुल सेठ नाही हा शब्द स्वीकारायलाच तयार नव्हते. त्यांचं नाव, त्यांच्या ओळखी, वागण्यातला दरारा असा काही होता की दहा पंधरा मिनिटात डॉक्टरांना परवानगी द्यावीच लागली. खोदून खोदून विचारल्यावर डॉक्टरांनी कबूल केलं की अनंतरावांच्या शरीराला जोडलेल्या सर्व नलिका, सर्व तारा काढल्या तरी त्यांची प्रकृती काही एकदम ढासळणार नव्हती. Respirator, I V, E C G, E E G इत्यादींची कनेक्शन काढून टाकली आणि स्ट्रेचरवरून अनंतरावांना ॲम्ब्युलन्समध्ये ठेवण्यात आलं आणि आमच्या गाडी मागोमाग ॲम्ब्युलन्स समर्थांच्या बंगल्यावर आली. माझ्या मागोमाग स्ट्रेचर हॉस्पिटलच्या लोकांनी त्या आतल्या खोलीत आणला. अनंतरावांना एकास एक जोडलेल्या दोन चौरंगावर ठेवलं आणि राहुल सेठनी दिलेली टीप घेऊन ते समाधानानं निघून गेले. त्यांच्या मागं बंगल्याचं दार बंद करून घेऊन मी परत त्या खोलीत आलो. त्या खोलीत आता मी, राहुल सेठ, कमलाबाई आणि अनंतराव होतो आणि अर्थात चौरंगावरची ती बाहुलीही होतीच. मी खोलीचं दार आतून बंद केलं, सर्व दिवे लावले. समर्थ म्हणाले होते, या खोलीत आदलाबदल होईल. माझा त्यांच्या शब्दांवर संपूर्ण विश्वास होता. ती थेरडी किती तासांपूर्वी, दिवसांपूर्वी आली होती ते तो विसरूनच गेला होता. घशाची कोरड, पोटातली कालवा कालव, शरीराच्या कणाकणाला लागलेली रग. त्याला वाटत होतं आपल्या काळजाचे ठोकेही आता मंदावत चालले आहेत. शेवटी वेळेची गणना करण्याचं तेच एक साधन त्याच्यापाशी होतं.
या पिंजऱ्यातला आपला बंदिवास केव्हा सुरू झाला हे त्याला आठवत नव्हतं. तो आरंभ जसा खूप पूर्वीचा धुक्यात गडप झाला होता, तशीच त्याची अखेरही बेशुद्धीत केव्हा तरी होणार होती. जीवनाची ज्योत मंदावत चालली होती. केव्हा तरी ती विझणार होतीच. फरशीवर पावलांचा आवाज येत होता. आता डोळे उघडण्याचीही त्यांच्यात शक्ती नव्हती. एवढ्या एवढ्यात त्यानं पावलांचे आवाज अनेक वेळा ऐकले होते, पण पिंजऱ्यापाशी कोणी आलं नव्हतं. शेवटी मेंदूतच खऱ्या खोट्याची गल्लत व्हायला लागली होती. आता तर एका नव्हे तर दोघा दोघांच्या पावलांचा आवाज यायला लागला होता. मनातली आशा केव्हाच विरली होती. आता फक्त शेवटाची वाट पाहत राहणं हाती होतं आणि आता नक्कीच त्याचा शेवट आला होता. शेवटी शरीराचे पाश तुटत होते. ते काचलेलं अस्थिपंजर शरीर मागं राहत होतं. वेदनामुक्त अशी त्याची स्वतंत्र अस्मिता तो लोहपाश भेदून वर चालली होती. क्षणभरच त्याला कसं कोणास ठाऊक त्या पिंजऱ्यात मुडपून बसलेलं ते विदीर्ण शरीर दिसलं आणि मग स्थळकाळाची जाणीवच हरपली. पण त्याची अस्मिता अनंतात विलीन झाली नव्हती. जगभर पसरलेले पंचेंद्रियांचे पाश आत आत ओढले जात होते. दृष्टी, स्पर्श, गंध, नाद सर्व काही आत आत खेचलं जात होतं. बाह्य जगावरच्या खिडक्या एकामागून एक अशा बंद होत होत्या, पण विखुरलेली जाणीव केंद्रित होत होती, अंतर्मुख होत होती. बाह्य विश्वाचं ज्ञान नव्हतं, वेदनाही नव्हती, स्मृती नव्हत्या, आशा नव्हती. पोकळीत एखादा कण तरंगत असावा अशी ती अवस्था होती. केवळ अस्तित्व हाच त्याचा स्थायी भाव असतो. त्याच्यावर कार्य करणाऱ्या प्रेरणा त्याला अज्ञात असतात. त्याचं कशावरही नियंत्रण नसतं. तसं काही असण्याची शक्यताही त्याच्या मर्यादित जाणीवेत नसते. सुख दुःख, समाधान असमाधान, आशा निराशा, राग द्वेष या भावनांना अर्थ नव्हता. होती ती अवस्था त्यानं स्वीकारली होती. शक्य असतं तर त्यातल्या बदलाला त्यानं विरोध केला असता, पण मातीत खोलवर रुजलेल्या बीजाला धुमारे फुटावेत तसे त्या आत्मकेंद्रित अस्मितेला तंतू फुटत होते. त्या तंतूंच्या शेवटी जाणीव होती. सुरुवातीला स्पष्ट नव्हती, पण क्षणाक्षणाला त्यात रेखीवपणा, अर्थघनता येत होती. डोळ्यांसमोर प्रकाश होता. माणसांचे चेहरे होते. किती हसरे चेहरे. कानांवर आवाज होते. एक मधुर घंटा नादही होता. किती सुखद आवाज. हवेवर एखादा गंध तरळत होता. किती मोहक सुगंध. मग कमलचा चेहरा समोर आला आणि अनंतराव शुद्धीवर आले होते.
आणि अनंतराव शुद्धीवर आले होते.
अनंतराव कुशीवर झोपलेले होते. त्यांच्याच समोर चौरंगावर ती बाहुली होती. समर्थ म्हणाले होते, आदलाबदल आपोआप होईल. आत्मा, अस्मिता, प्रज्ञा, इगो, सोल या सर्व अमूर्त, निर्द्रव्य, तरल कल्पना या जड सृष्टीतली कोणती प्रेरणा त्याच्यावर प्रभाव पाडू शकणार होती? पण समर्थांची ही खोली साधी नव्हती. आधी त्या खानविलकर मार्तननं काही मंत्रतंत्रानं ही खोली स्थल कालपटावरून अलग केली होती. आता मला आठवली ती सकाळ, जेव्हा मी आणि चंद्रकांतनं दार उघडलं होतं आणि आमच्यासमोर एक अमर्याद काळी पोकळी पसरली होती. नंतर समर्थांनीही या खोलीवर काही काही संस्कार केले होते. कागदावरची पाऱ्याची गोळी किंवा काचेवरचा तेलाचा थेंब स्वतः गतिशील नसला तरी कागद किंवा काच हलवली की हलायला लागतो. हालचाल दिसते, त्यामागची प्रेरणा कुठं दिसते? माझ्या मनातला विचार हा होता, मूलतः गतिशून्य असलेल्या ठिकाणीही आसमंतात, अवकाशात वा इतर एखाद्या अगम्य परिमाणात आवश्यक ते रचनेतले बदल केले की आपल्याला हव्या त्या दिशेला गती निर्माण करता येते. वास्तुशास्त्रातले काही उतार, विद्युतशास्त्रातलं काही पोटेन्शियल, अर्थात माझे विचार अर्धवटच होते. एक दोन निश्चल आकारांकडे आम्ही तिघे पाहत होतो. एका क्षणात ते झालं आणि काही होत आहे याची कल्पना येण्याआधी संपलंही. सर्व खोली, भिंती, चौरंग, दिवे, माणसं, छत, सर्व काही क्षण मात्र अंधुक झालं की चित्राच्या बाह्य रेषा विरघळतात तसं क्षणभर वाटलं. दुसऱ्या क्षणी सर्व पूर्ववत झालं. मागं राहिली ती मस्तकातली एक झणझण. पायाखालची जमीन धरणी कंपानं क्षणभर हादरावी. मागाहून सर्व स्थिर स्थावर झाल्यावरही शरीरात राहतो तसा एक कंप. सारं विश्वच आपल्या आसाभोवती क्षणभर कललं होतं. पुन्हा पूर्ववत झालं होतं. पण आमचे साधे जीव कसे गलबलले होते. विजेच्या सॉकेटला चुकून स्पर्श झाला की क्षणार्धातच प्रभावी शक्ती शरीराच्या नसानसातून वाहत जाते. पण केवढा आकांत मासतो तशाच, पण त्याहूनही प्रभावी अशा कोणत्या तरी अगम्य शक्तीचा क्षण मात्र संचार त्या खोलीतल्या अवकाशात झाला होता. आपलं कार्य करून ती शक्ती केव्हाच लोप पावली होती. आमची मनं मात्र छेडलेल्या तारांसारखी झणझणत राहिली होती. अगबाई, कमलाबाई म्हणाल्या. या सर्व कोलाहलात त्यांची नजर अनंतरावांच्या चेहऱ्यावरून हलली नव्हती आणि आता आम्हालाही ते दिसलं. अनंतरावांनी डोळे उघडले होते. अहो, कमलाबाईंना एकदमच रडू कोसळलं. मी राहुल सेठना म्हणालो, सेठ, मला आता तातडीचं काम आहे, जरा त्यांच्याकडे बघता का? राहुल सेठ लगबगीनं पुढं झाले. मला त्या बाहुलीचा नाश करायचा होता.
ती बाहुली म्हणजे शेरपच्या अनेक घातकी, मृत किंवा अमानवी सुद्धा हस्तकांचं वाहन बनू शकत होती. तिचा नाश अवश्य होता. छिन्न भिन्न करून ती जाळून टाकायला हवी होती. म्हणून ती उचलून मी त्या खोलीबाहेर निघालो होतो. पण मी दारात असतानाच राहुल सेठनी मला कशासाठी तरी आप्पा अशी हाक मारली आणि मी तिथंच थांबलो. अर्धा खोलीत, अर्धा खोलीच्या बाहेर. काही अपघात किंवा दुर्घटना अगदी केवळ योगायोगानंच टळतात. मी खोलीबाहेर गेलो असतो तर पुढं काय झालं असतं सांगताच येत नाही. मी दारात उभा होतो. बाहुलीचा अर्धा भाग, चेहरा व हात बाहेर होते आणि त्या अर्ध्या खोलीबाहेर असलेल्या भागात चेतना आली होती. डोळे गरकन फिरून माझ्यावर खिळले होते. लहानसे हात बोटं पसरून माझ्या गळ्याच्या दिशेला वळत होते. अत्यंत वाईट क्षणांपैकी तो एक होता. खरा प्रकार लक्षात यायला एका सेकंदाचाही अवधी लागला नाही. खोलीच्या आतला अवकाश सुरक्षित होता, पण बाहेरचा नव्हता. आमच्या बंगल्याभोवती त्या शेरपच्या शक्तीचं क्षेत्र एखाद्या ढगासारखं पसरलं होतं. तिथं मला किंवा आमच्यापैकी कोणालाही या बाहुलीपासून धोका होता. तिचा नाश करायचा तो खोलीतच करायला हवा होता. मी पाऊल मागं घेतलं किंवा घेण्याचा प्रयत्न केला, पण पुराच्या पाण्याच्या प्रवाहासारखी एक जबरदस्त ओढ मला बाहेर खेचत होती आणि राहुल सेठ घाईनं मदतीला आले नसते तर माझा एकट्याचा टिकाव लागला असता की नाही शंकाच आहे. निदान ती बाहुली तरी माझ्या हातून खास सुटली असती आणि मग अघोरी शक्तीनं भारली जाऊन आमच्या नाशासाठी बंगल्यात बाहेरच्या बागेत दबा धरून बसली असती. पण सुदैवानं ते टळलं. प्रयत्नांची शिकस्त करून आम्ही दोघे कसं तरी आत आलो. मी दार बंद करून टाकलं. अनंतरावांच्या उशापाशी बसून कमलाबाई त्यांच्या कपाळावरून हात फिरवत होत्या. हलक्या आवाजात काहीतरी बोलत होत्या. त्यांचं आमच्या दोघांकडे लक्षही नव्हतं आणि तेच उत्तमही होतं. आधीच्याच धक्क्यातून त्या कशा तरी सावरत होत्या. मी खोलीच्या कोपऱ्यात ती बाहुली ठेवली. तिच्यातली ती सरसरती अघोरी शक्तीची ठिणगी आता विझली होती. तीक्ष्ण सुरी, काड्या पेटी आणि स्पिरिट शोधता शोधता मनात विचार येत होता, समर्थांशी जर शेरपचा संघर्ष चालला असेल तर इकडे या उचापती करायला त्याला सवड कशी मिळाली? तो त्याच्या शक्तीचा काही भाग इकडे का वापरू शकला? मनात जी एक अभद्र शंका येत होती त्यानं मनात चर्र होत होतं. त्या गोष्टीचा मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. समर्थांची शक्ती उणी नाही ना पडली?
आणि त्यांना ऐनवेळी माझी काही मदत लागली तर? माझ्या कामात आत्ता एक जास्तच त्वरा आली. मी ते सामान जमवलं. त्या चिंध्या, भुसा, लाकडाचे ढलपे, रेती यांनी बनवलेल्या बाहुलीची खांडोळी केली. त्यांच्यावर स्पिरिट ओतलं आणि त्याला काडी लावून दिली. ती जळून जाऊन तिची राखराख व्हायला पाच मिनिटं सुद्धा लागली नाहीत. मी राहुल सेठना म्हणालो, सेठ, मला आता जायला हवं. एक शेवटची विनंती आहे. आप्पा, असं बोलू नका. सेठ, आपण अनंतरावांना आणि कमलाबाईंना त्या हॉस्पिटलमध्ये सोडू. त्यांना काही दिवस वैद्यकीय मदतीची आवश्यकता आहे आणि मग तुम्ही मला नदी किनाऱ्यावरच्या एका जागी सोडा. पण एकट्याला तुम्हालाच? केशवराव येतील हवी तेवढी माणसं घेऊन, किंवा. सेठ, नाही, मला एकट्यालाच गेलं पाहिजे आणि वेळ महत्वाचा आहे. ठीक आहे आप्पा, चला. अनंतराव केवळ डोळे उघडून आपल्या पत्नीकडे पाहत होते. त्यांना इतर हालचाल शक्य नव्हती. इतका अशक्तपणा आला होता. आम्ही दोघांनी त्यांना आधार देऊन जवळजवळ उचलूनच गाडीपाशी आणलं आणि मागच्या सीटवर निजवलं. कमलाबाई त्यांच्या जवळच बसल्या होत्या. आम्ही दोघं पुढं बसलो. गाडी हॉस्पिटलपाशी थांबली. अनंतरावांना पाच सात मिनिटात डॉक्टरांनी पुन्हा ॲडमिट करून घेतलं. कमलाबाईंना पुन्हा भेटूच एवढंच सांगून मी बाहेर पडलो. राहुल सेठ गाडीपाशी उभे राहत म्हणाले, आता कुठे आप्पा? मी म्हटलं, नदी किनाऱ्यापाशी एक जागा आहे सेठ, तिथं मला सोडा. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. आपण ऐकत आहात सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची कथा यो अस्मान् द्वेष्टी. हा या कथेचा भाग पाच होता. ही कथा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.